आम्हाला तर 100% वाटतं की ही योजना चालणारच नाही. हे निवडणुकीचं पुरतं गाजर आणलेलं आहे असं आम्हाला तर खास वाटतंय.
असं का वाटतं पण?
तर ते निवडणुकीच्या तोंडावर आणलेलं आहे ते याच्या अगोदर पण आणू शकले असते ते.
हां, तुम्हाला काय वाटतं?
आता
हो, तेच आहे. निवडणुका आल्या का सर्वांना एक आमिष दाखवलं जातं, गाजर म्हणा की चॉकलेट म्हणा, सर्वांना द्यायचं आणि नंतर मग तुमच्याकडे ज्या काय अगोदरच्या ज्या योजना आहेत त्याच राबवत नाही आहेत, त्याच कुठल्या हे नाही का त्यांचा रेग्युलेशन करत नाही आहेत, तर ते नवीन योजना आणून करणार काय?
हां,
एक आता ह्या महिलांना म्हणजे बोलतात प्रत्येक महिला ही प्रत्येक घरामध्ये असते आणि ती आपल्या कुटुंबाला एक भाग पाडते एक समझोता करण्यामध्ये. म्हणून सर्वात पहिलं काय करायचं, महिलांना आपण टार्गेट करायचं, महिलांना खुश करायचं.
हां,
एक नवीन स्ट्रॅटेजी, ही एक जी नवीन स्ट्रॅटेजी आणली आहे, त्यांना आता वाटतं की ही नवीन स्ट्रॅटेजीमुळे आपण आता जिंकू किंवा आपण काहीतरी ह्याच्यात काहीतरी बदल घडवू.
हां.
कारण फोडाफोडीचं राजकारण किंवा अजून काही बरंच काही हे झालं, आता सर्व काय करून झालं, जनता समजून गेली आहे की आता काय नक्की चालू आहे.
मग हे जिंकतील, याचा फायदा होईल की नाही महायुतीला, एकनाथ शिंदेना, फडणवीस यांच्या पक्षाला, अजित पवार यांच्या पक्षाला?
सर्वसाधारण ह्या अगोदर त्यांनी जे केलं त्याचा लोकसभेत किती फायदा झाला?
हां,
नाही झाला. सहारा घ्यावाच लागला.
हां.
ते ते तिकडे ते ते बोलतात ना, ते देशाचं होतं राजकारण, लोकसभेचं होतं.
आता काय महाराष्ट्रात काय होईल,
महाराष्ट्रात बघा जनता कौलच देईल, उद्धव साहेबांच्या बाजूने देईल, नक्कीच देईल.
काय देईल का हो?
कारण सर्व जनतेला माहिती आहे की त्यांच्यावरती काय अन्याय आहे. त्यांचा पक्ष हा त्यांचा नाहीच आहे. एखादा पक्षात त्यांचा आज पूर्ण जनतेला माहिती आहे की हा शिवसेना हा पक्ष कुणाचा आहे, प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. आज त्यांच्याकडून त्यांनी हिसकावून घेतला एक प्रकारे त्यांच्या.
पण हे अजूनही हे म्हणतात ते बरोबर आहे का? एकनाथ शिंदे तर नाही, एकनाथ शिंदे तर म्हणतायत की हा विचारांचा वारसा मी पुढे नेतो बाळासाहेबांचा.
ही खरं हे बघा, राजकारणी आहेत हे त्यांच्या पद्धतीने त्यांच्या माइंडप्रमाणे ते त्यांच्या हे बरोबरीने बोलू शकतात, परंतु ही शिवसेना ही आम्ही तळागाळातल्या लोकांनी वाढवलेली आहे आणि शिवसेना ही शिवसेनाच आहे, ती उद्धव साहेबांचीच असणार आहे आणि आमचं शिवसेनेलाच वोटिंग असणार आहे.
म्हणजे हे महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस म्हणतं की उद्धव ठाकरे काय चेहरा म्हणून चालणार नाही मुख्यमंत्री पदाचा.
ते कसं माहिती आहे का की ते राजकीय पक्ष एकमेकांवर पलटवार करतच असतात, त्याला आपण काय बोलू शकत नाही. आता तुम्ही मगाशी यांना विचारलात की ते लाडकी बहीण योजनेचं काय, तर त्यांच्या त्या BJPच्या आमदारांनीच काल न्यूजला सांगितलंय, आम्ही पाहिलं न्यूजला व्हायरल झालंय ते, काय ते महेश शिंदे का नाही नाही महेश शिंदेने सांगितलंय की लाडकी योजना ही आम्ही तुमच्यासाठी आणली आणि तुम्ही जर का आम्हाला वोट नाही दिलं तर मी तुमच्या त्या अकाउंटला आलेले पैसे आम्ही काढून घेऊ, अशी डायरेक्ट ही याला ही धमकी बोलतात.
राणा राणा राणा.
मग ते कशासाठी देता मग 1500 रुपये तुम्ही? असं माझं वैयक्तिक मत आहे.
चला, खूप खूप धन्यवाद.